मी मनीषा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण तीस साईजमध्ये परफेक्ट छातीच्या मापानुसार बाहीची घडी आपल्याला किती घ्यावी लागते खूप सोप्या भाषेमध्ये समजून सांगणार आहे, कारण की ती बाही आपल्याला जोडायला सुद्धा परफेक्ट पुरली पाहिजे, ते लक्षात घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला दहा इंचाची बाही कट करायची असेल, कशा पद्धतीने आपल्याला ते कट करायचे आहे, ओपन बाजूला वरून येणारं माप आपल्याला किती घ्यावं लागतं बाहीच्या उंचीनुसार, बाहीला परफेक्ट आकार कसा द्यायचा आहे खूप सोप्या भाषेमध्ये समजून सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सर्वात आधी बघूया आपण बाहीची परफेक्ट घडी आपल्याला किती घ्यावी लागते ते लक्षात घ्यायचं आहे. तीस साईजमध्ये तीस भागिले चार घ्यावं लागतं आपल्याला, इथे करावं लागतं, ते लक्षात घ्यायचं आहे. बरोबर साडेसात ही परफेक्ट बाहीची घडी आपल्याला जोडायला पुरते, ह्यामध्ये जास्त घ्यायचं नाहीये, ते लक्षात घ्यायचं आहे. इथं आपण दहा इंचाची बाही कट करणार आहोत, म्हणजे उंची दहा इंच असणार आहे, तयार उंची, तयार उंची लक्षात ठेवा. अस्तरच्या बाही अनुसार इथं आपण बघत आहोत, ते लक्षात घ्यायचं आहे. त्यामध्ये प्लस आपल्याला एक इंच जास्त घ्यायचं आहे, ते लक्षात ठेवा. म्हणजे ते इथे बाहीची उंची आपल्याला इथे अकरा टाकावी लागणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. ही आपली तीस साईजमध्ये परफेक्ट घडी असणार आहे. तीस साईजमध्ये बाहीची उंची तुम्हाला जर दहा ठेवायची असेल उंची, इथे मी तुम्हाला समजून सांगितलं. आता इथे जर दंडघेर तुमचा साडेचार असेल, हे पहा दंडघेर तुमचा साडेचार आहे, त्यामध्ये प्लस दोन इंच घ्यायचं आहे शिलाई मार्जिन, ते लक्षात ठेवायचं आहे. आता आपण मापे टाकूया आणि असंच पेपर कटिंग तुम्ही सुद्धा तुमच्या मापाचं परफेक्ट करून ठेवायचं आहे, म्हणजे ब्लाऊज पीसावरती मार्किंग करायला तुम्हाला सोपं जाणार आहे, ते लक्षात घ्या. हे पहा असा डबल पेपर घेतलेला आहे मी आणि ही आपली पूर्ण बंद बाजू असणार आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. आता इथे एक अशी सरळ लाईन ओढून घ्या. बऱ्याच वेळा काय होतं थोडंसं क्रॉसमध्ये असतं, त्यासाठी अशी एक लाईन ओढून घ्यायची आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. आता इथे आपण बघणार आहोत बाहीची उंची. हे पहा ही पूर्ण आपली बंद बाजू आहे, लक्षात ठेवा. सर्वात आधी आपण बाहीची उंची टाकूया. बाहीची उंची आपली दहा तयार होणार आहे, तर एक इंच वाढून आपल्याला अकरावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा इथे मी अकरावरती मार्किंग करून घेते. हे पहा अशा पद्धतीने इथे मी अकरावरती एक मार्किंग करून घेते, पुढच्या बाजूला सुद्धा एक अकरावरती असं मार्किंग करून घेते आणि अशी एक लाईन ओढून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने एक अशी लाईन ओढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला बाहीची घडी टाकायची आहे. ही आपली पूर्ण बंद बाजू लक्षात ठेवा, ही पूर्ण आपली बंद बाजू आहे. आता आपल्याला परफेक्ट तीस साईजमध्ये बाहीची घडी किती लागणार आहे, साडेसात, लक्षात घेत जा. आता ह्या बाजूने बंद बाजूने इकडच्या बाजूला साडेसात इंचावरती असं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे सुद्धा एक साडेसात इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पट्टीचा वापर करा, म्हणजे तुमची लाईन एका व्यवस्थित लाईनीमध्ये येऊन जाईल, ते लक्षात ठेवत जा. हे पहा अशी इथपर्यंत अशी लाईन ओढून घ्यायची, इथून इथपर्यंत लाईन ओढून झाली. बंद बाजूपासून ह्या बाजूला आपण घडीचं मार्किंग केलेलं आहे आणि इथून इथपर्यंत आपण उंचीचं मार्किंग केलेलं आहे. आता इथे दंडघेर, दंडघेर तुमचा जर साडेचार तयार असेल तर त्यामध्ये कंपल्सरी काय करायचं, तुम्ही दोन इंच जास्त घ्यायचं आहे, ते लक्षात ठेवत जा. आता इथून साडेचार वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे हे पहा इथे साडेचार वरती मार्किंग करून घेते, लगेच पुढच्या बाजूला असं दोन इंच मार्किंग करून घ्यायचं असतं, कारण की बऱ्याच वेळा काय होतं धागे निघतात, आपल्याला बॉक्स फिटिंग सुद्धा करावी लागते.
आता हे झालं व्यवस्थित आपलं. आता ह्या बाजूला हे पहा, ही पूर्ण आपली बंद बाजू, बंद बाजूपासून आतल्या बाजूला इथे हे पहा, ही आपली पूर्ण बंद बाजू आणि इथे मी एक इंचावरती मार्किंग करून घेतलं, एक इंच लक्षात ठेवा, इथून इथपर्यंत एक इंच मार्किंग करून घेतलेलं आहे. आता वरून येणारं माप इथे बाहीच्या उंची अनुसार असतं, लक्षात ठेवा. आता वरून येणारं माप आपल्याला इथे हे पहा, इथे असं टेप ठेवून घ्या आणि इथे असं तीन इंचावरती मार्किंग करून घ्यायचं, तीन इंच, हे पहा तीन इंच. आता इथून आतमध्ये दोन इंच मार्किंग करून घ्या. हे पहा, ते कशासाठी असतं, बऱ्याच वेळा काय होतं मुंडा आपला पुढे मागे होतो जोडताना फिटिंगला, मग त्यासाठी हे दोन इंचाचं मार्किंग, कारण की फिटिंग मार्जिन आपलं दोन इंच असतं, दोन इंच कंपल्सरी असतं, ते लक्षात ठेवत जा. म्हणून इथून इथपर्यंत लक्षात ठेवा दोन इंच. हे पहा असं आलं लक्षात. आता इथे परफेक्ट बाहीचा आकार आपल्याला द्यायचा आहे. त्याआधी हे पहा इथून हे मार्किंग केलेलं आहे का आपण, इथे सुद्धा आपण दोन इंच घेतलं, ते असं पट्टीचा वापर करा इथे आणि असं जोडून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा हे व्यवस्थित जोडून झालेलं आहे. आता इथून इथपर्यंत आपल्याला परफेक्ट बाहीचा आकार द्यायचा आहे. इथे आपल्याला आकार एकदम असा हलक्या हाताने द्यायचा आहे. हे पहा इथून उंच घ्यायचा, हे पहा अशा पद्धतीने द्या. हे पहा असं खाली घेत घेत यायचं आहे इथपर्यंत. उंच म्हणजे पाठीमागच्या मुंड्याला जोडला जातो, म्हणजे तो पाठीच्या बाजूचा आकार असतो, ते लक्षात ठेवत जा. आता इथे बघू शकता इथून सुरुवात करा. हे पहा इथून घ्या, वरती वरती घ्यायचं घ्यायचं अशा पद्धतीने. हे पहा मग कमी कमी करत हे पहा इकडच्या बाजूला इथपर्यंत घ्यायचा. असा आकार द्या, तुम्हाला नक्की जमेल. नंतर काय करायचं, हे पहा असं मार्किंग करून घ्यायचं त्याच्यावरती बरोबर इथपर्यंत द्यायचा आणि इथून घेऊन परत हे पहा इकडच्या बाजूला घ्यायचा. म्हणजे तुम्हाला कुठेही कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही बाहीचा आकार देताना, ते लक्षात घ्यायचं आहे. आणि अशाच पद्धतीने तुम्ही नक्की बाहीचा आकार द्यायचा आहे. हा तुमचा परफेक्ट बाहीचा आकार होणार आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. आणि खोलगट बाजू आहे का ती नेहमी लक्षात ठेवा, पुढच्या बाजूला असते, असं मार्किंग करून ठेवायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं दोन्ही बाह्या एकाच बाजूच्या होतात, ते लक्षात ठेवत जा. त्यासाठी ही खोलगट बाजू पुढच्या बाजूला जोडली जाते, असं पुढच्या बाजूला फक्त असं मार्किंग करून ठेवायचं आहे. आता इथे आपण दहा इंचाची बाही पाहिलेली आहे, इथे मी दहा इंच लिहून ठेवते अशा पद्धतीने. आता हे व्यवस्थित आपण कट करून घेऊया. सर्वात आधी हे मी एका लाईनीमध्ये व्यवस्थित कट करून घेते, कारण की आपण इथे एक लाईन ओढून घेतली होती, ते लक्षात ठेवा. आता इथे हे पहा इथून हे मी कट करून घेते इथपर्यंत, हे पहा अशा पद्धतीने. आणि इथून हे दोन्ही सुद्धा हे पहा सर्वात आधी हे दोन्ही सुद्धा पकडून कट करून घ्या, सावकाश आणि सविस्तर करून घ्यायचं आहे, नक्की तुम्हाला हे जमणार आहे. हे पहा अशा पद्धतीने इथून मी कट करून घेतलं आणि नेहमी लक्षात ठेवायचं आहे, बाही जोडताना मध्यापासून आपण सुरुवात करतो, नेहमी असं मध्यावरती मार्किंग करून घेतलं तरी सुद्धा चालेल किंवा एक कट मारून ठेवायला विसरू नका. आता इथे हे पहा दोन इंच मार्किंग केलं का त्याच्या पुढे हे पहा असं कट करून घ्या.
हे पहा अशा पद्धतीने एकदम सावकाश आणि सविस्तर. हे पहा इथपर्यंत हे बरोबर आपलं कटिंग करून झालेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही नक्की कटिंग करून ठेवायचं आहे तुमच्या मापाचं. बाहीची घडीसुद्धा इथे मी तुम्हाला समजून सांगितलेले आहे. आणि वरून येणार बाहीची उंची जर तुम्हाला जास्त घ्यायची असेल तर वरून येणार माप आपल्याला किती घ्यावं लागतं अशाच पद्धतीने तुम्ही मार्किंग करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे बाहीचा आकारसुद्धा कसा दिलेला आहे त्याच पद्धतीने तुम्ही द्यायचा आहे. आणि बाहीची उंची व्यवस्थित घ्या, दंडघेर तुमचा किती आहे तो बघायचा आहे. परफेक्ट अशाच पद्धतीने तुमचं बाहीचं माप काढून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला ब्लाऊज पीसावरती ठेवून पटकन मार्किंग करायला असं सोपं जाणार आहे आणि ते मध्यावरती सुद्धा पटकन मार्किंग करायला असं तुम्हाला सोपं जाणार आहे, ते लक्षात घ्या. बघू शकता आपल्या इथे बाहीचा आकार व्यवस्थित आलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही नक्की बाहीचा आकार देऊन बघायचा आहे. आणि ते दोन इंचाचं आपण मार्किंग केलेलं आहे का तिथे सुद्धा वाटलं तसा एक कट मारून ठेवला तरी सुद्धा चालेल. म्हणजे तुम्हाला आपलं फिटिंग मार्जिन किती आहे ते लक्षात राहील. हे पहा अशा पद्धतीने आपण आज बाहीचा आकार कसा द्यायचा आहे आणि बाहीची उंचीचं मार्किंग आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे तीस साईजमध्ये खूप सोप्या भाषेमध्ये तुम्हाला इथे मी समजून सांगितलेलं आहे. माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.